दोन्ही हात एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर ठेवायचे आहेत, नाभीच्या चार बोटावरती. नवरात्रातली आज शक्तिदेवीची तिसरी आज जे रूप आहे ते आहे चंद्रघंटा देवी. त्यांचं आज आपण पूजा करणार आहोत. चंद्रघंटा, तर चंद्रघंटा म्हणजे बघा या देवीच्या कपाळावर अर्धचंद्राकृती घंटेच्या आकारामधील चंद्रकोर आहे, म्हणून चंद्रघंटा असे नाव त्यांना म्हणण्यात आलेले आहे. आणि त्यांचे स्वरूप आहे ते अत्यंत शांत आहे, धैर्यवान आहे, त्या तेजस्वी आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर तिसरा डोळा आहे जो सतत त्यांच्या जागृतपणाचे प्रतीक आहे. त्यांचे इतर नावं आहेत ते आहे चंद्रखंडा, वृक्षवाहिनी, चंद्रिका. अतिशय प्रभावी असलेले हे स्वरूप म्हणजे त्या वाघावर स्वार होऊन आलेले आहेत. त्यांना दशभुजा त्या आहेत. शंकर देवांशी त्यांचे लग्न झाल्यानंतर त्यांना जे तेज प्राप्त झालेले आहे असे तेज त्यांच्या पूर्ण शरीरावर आहे. शक्तीची देवता आणि धैर्याची देवता म्हणून त्यांची पूजा करण्यात येते. वाईट शक्तींचा जर कोणाला त्रास होत असेल तर तो शक्तींचा त्रास कमी होण्यासाठी या देवीची पूजा करण्याची महत्त्व आहे. जर कुठल्या भक्तांना पापापासून मुक्ती पाहिजे असेल आणि त्याचबरोबर मानसिक त्रास जास्त होत असेल तर तो त्रास कमी होण्यासाठी चंद्रघंटा देवींची पूजा करण्यात येते. हिची पूजा केल्यामुळे मणिपूर चक्र ज्याचा संबंध आहे अग्नितत्वाशी, अग्नितत्व म्हणजे सूर्य, सूर्याप्रमाणे तेज प्राप्त आपल्याला होते. आपले अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करायला लागते. अशी ही चंद्रघंटा देवी, हिला आपल्या आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. सुंदर तेजस्वी स्वरूप असलेली चंद्रघंटा देवी, या चंद्रघंटा देवींचा जो जप करण्याचा मंत्र आहे तो आहे या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा देवीन संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
या दिवशी आज ह्या देवीला पांढऱ्या रंगाचे पदार्थ जसे की खीर वगैरे असे अर्पण करतात. त्याचबरोबर लाल रंगाचे वस्त्र ह्या देवीसाठी जर आपण धारण केले तर आपली साधना अतिशय प्रभावी होऊ शकते. खूप आभार मानायचे त्या देवीचे. तिला नैवेद्यामध्ये आज मध तुम्ही दाखवू शकता किंवा खीर दाखवू शकता. सावकाश आपले दोन्ही हात आपण मणिपूर चक्रावर ठेवलेले आहेत. कल्पनेमधून पिवळ्या रंगामधले दहा पाकळ्यांचे फूल या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. कल्पनेमधून तुम्ही सूर्यफूल या ठिकाणी बघू शकता. सूर्यफूल ज्या दिशेला सूर्य उगवतो त्या दिशेप्रमाणे त्या फुलाचे तोंड असते. अग्नितत्वाशी संबंधित असलेले सूर्यफूल, सुंदर असे गर्द पिवळ्या रंगामधले फूल या ठिकाणी उमललेले आहे. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. डोळे अलगद बंद करून घ्या. आता एक एक मूळ बीजमंत्र आणि उपबीजमंत्रांचं आपण उच्चारण करणार आहे. त्याद्वारे या चक्राला जी कंपन तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे. राम डम अन्नमय कोशामधील आपले डायफ्रॅम, छाती आणि पोट याकडे गेलेले आपले ज्ञानतंतू, श्वास आणि उच्छ्वासाची क्रिया, अशुद्ध रक्तामधील विजातीय द्रव्य ती शोषून ती युरिनवाटी बाहेर टाकणे, सुप्रिनल ग्लँडचे कार्य सुधारण्यासाठी ह्या बीजमंत्राचे उच्चारण फायदेशीर ठरते. डम ढम सगळ्या मुख्य रक्तवाहिन्यांवर नियंत्रण, त्याचबरोबर यकृत आणि जठर यांचे कार्य सुधारण्यासाठी ह्या उपबीज मंत्राचे उच्चारण फायदेशीर होते. ढम नम प्लीहा म्हणजे पँक्रियाजवर नियंत्रण येण्यासाठी याचे उच्चारण करण्यात येते. नम तम जठरावर नियंत्रण येण्यासाठी याचे उच्चारण करण्यात येते. तम थम व्हिटॅमिन डीला सहाय्यक असलेले छातीमधील पोकळी, ॲड्रिनल ग्लँड आणि किडनी याचे कार्य सुधारण्यासाठी याचे उच्चारण करण्यात येते. थम दम दोन्ही किडन्या, वृषण, urinal tract, kidney stone, urine stone, urinal infection याच्यामध्ये फायदेशीर आहे ह्या उपबीज मंत्राचे उच्चारण. दम धम गर्भाशय, वृषण, बीजकोश, गर्भाशय यांना ऊर्जा देण्याचे काम हे उपबीज मंत्र करते. धम नम. लहान आतडे, अंतरावरण किंवा वाट सरकणे, ॲसिडिटी याच्यामध्ये या बीजमंत्राचं उच्चारण करतात. न नळाचा नम, नम. पम. स्वादुपिंड सर्व पाचक स्रावांवर नियंत्रण येण्यासाठी ह्या उपबीजमंत्रांचे उच्चारण करण्यात येते. पम. फम. जठर, लहान आतडे, मोठे आतडे, अपेंडिक्स, सर्दी याच्या संबंधी जर काही त्रास होत असेल तर ह्या बीजमंत्राचं उच्चारण करण्यात येते. फम. खूप आभार मानायचे आपल्या अन्नमय कोशामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. प्रत्येक अवयवाला सुंदर अशा पिवळ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. या ब्रह्मांडामधली दिव्य शक्ती सूर्यग्रह यांना आज आवर्जून आपण अर्घ्य देत आहोत. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे. ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रौम रहा मित्र रवी सूर्य भानु खगपोषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम डम.
ढं नं तं थं दं धं नम पं फं खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे. आपण खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. अग्नितत्वाची आपण काळजी घेत आहोत. अग्नितत्वासाठी पूरक आहार म्हणजे पिवळ्या रंगाचे पदार्थ. ज्याप्रमाणे नवरात्राचे उपवास सुरू आहेत तर तांबडा भोपळा आणि पिवळ्या रंगाचे फळं म्हणजे आपण संत्री, मोसंबी, केळ ह्याद्वारे अग्नितत्व सक्षम होण्यासाठी मदत होते. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. या ठिकाणी केशरी प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. दुर्गा देवींचे दुसरे सुंदर असे स्वरूप म्रा ब्रह्मचारिणी यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. तप आणि त्याद्वारे सामर्थ्य आपल्याला प्राप्त झालेले आहे. कमंडलू धारण केलेली ही देवी जपमाळा आणि कमंडलो सात्विकतेचे आणि तपाचे सुंदर असे स्वरूप असलेली ब्रह्मचारिणी देवी यांचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे स्वाधिष्ठान चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. खूप आभार मानायचे, ज्याद्वारे कमंडलोतील जलाप्रमाणे शरीरातले जलतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे शरीरामधले नको असलेले पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत, तसेच नको असलेले विचार पूर्णपणे बाहेर निघून गेलेले आहेत. चांगल्या विचारांचा आपण पाठलाग करत आहोत. या आध्यात्मिक दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे मा ब्रह्मचारिणी देवींचे. दीर्घ श्वास घ्या आणि वमचं उच्चारण करा. वम बम मम भम यम रम लम. जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. मूलाधार चक्र आपल्या शरीराचा पाया खूप मजबूत आहे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत. पृथ्वी तत्व स्वरूपामधील अस्थिधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. सूर्यासारखे तेज आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतर्मनाला मिळालेली आहे. या ठिकाणी साक्षात पृथ्वी तत्व स्वरूपामधील गणेशा विराजमान झालेले आहेत. घटस्थापना म्हणजे कलश हे श्री गणेशांचे प्रतीक. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. या चक्राची देवता शक्तीचे सुंदर असे स्वरूप हिमालयपुत्री शैलपुत्री देवी, त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. नंदीवर त्या स्वार होऊन आलेल्या आहेत. शिवशक्तीचे सुंदर स्वरूप म्हणजे नंदीदेव आणि सुंदर असे स्वरूप असलेली शैलपुत्री देवी जी अतिशय कणखर आहे, धैर्यवान आहे, संयम राखून प्रत्येक परिस्थितीशी ती सामना करत आहे. खूप आभार मानायचे ह्या देवीचे, जिने एका हातामध्ये त्रिशूल घेतलेले आहे, दुसऱ्या हातामध्ये तिच्या कमल पुष्प आहे. त्रिशूल म्हणजे धर्म, अर्थ आणि मोक्ष याचे प्रतीक. जेव्हा धर्माप्रमाणे आपण वागतो, आपल्या जीवनाला अर्थ यायला लागतो आणि मोक्ष प्राप्ती आपल्याला होते. जे मूलाधार चक्राचे तत्व आहे आणि सुंदर असे कमलपुष्प जे धन आणि समृद्धीचे प्रतीक. खूप आभार मानायचे शैलपुत्री देवींचे. ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. शैलपुत्री देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत बीजमंत्रांद्वारे. लं वं शं शं सं. चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल मूलाधार चक्रावर उमललेले आहे. त्याद्वारे मूलाधार चक्रामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. कल्पनेमधून बारा पाकळ्यांचे सुंदर असे बेलाचे फूल बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र. शिवलिंगाला आधी बघायचे. शिव आणि त्यांची शक्ती देवी पार्वती यांचे विविध स्वरूप, त्यांची आराधना आपण करत आहोत. सुंदर असे स्वरूप म्हणजे देवी कुष्मांडा. कुष्मांडा म्हणजे या जगाची निर्मिती ज्यांच्यामुळे होते, सगळे विश्वरूप सामावलेली देवी पार्वतीचे सुंदर असे स्वरूप. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत बीजमंत्रांचं उच्चारण करा. वायू तत्वाची देवता <clears throat> श्री हनुमानजी, त्यांचे खूप आभार मानायचे. वायुतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार. ओम हम हनुमते नमः. यम कम खम गम घम डम चम छम जम झम ज्ञम टम ठम या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा देवी न संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. कुष्मांडा देवीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. सातत्याने फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. <clears throat> चंद्रघंटा देवींचे खूप आभार मानायचे. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा देवी न संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. शक्तीचे <clears throat> स्वरूप स्कंद माता देवी. स्कंद म्हणजे कार्तिक स्वामींची आई. मातृत्व आणि त्याचबरोबर शौर्य याचे प्रतीक असलेले स्कंद माता देवी यांचे खूप आभार मानायचे. आकाशी रंगाचे सोळा पाकळ्यांचे फूल या ठिकाणी उमललेले आहेत. खूप आभार. बीजाक्षर हम द्वारे हम आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे. एकही क्षण वाया न घालवता सातत्याने आपण नामस्मरण करत आहोत, पुण्यकर्म करत आहोत. खूप आभार. बीजाक्षर हम द्वारे हम या ब्रह्ममुहूर्तावर देवीच्या विविध रूपांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे. देवीचे पुढचे स्वरूप देवी कात्यायनी. ऋषी कात्यायन यांच्यापासून त्यांचा जन्म झाला म्हणून कात्यायनी हे नाव त्यांना देण्यात आले. <clears throat> Mahishasur राक्षसाचा वध करण्यासाठी कात्यायनी देवीचा जन्म झाला. त्यांना महिषासूर मर्दिनी असे पण नाव आहे. खूप आभार मानायचे कात्यायनी देवींचे. गर्द निळ्या रंगामधले दोन पाकळ्यांचे फूल या ठिकाणी उमललेले आहेत. खूप आभार देवी कात्यायनी यांचे. ओमद्वारे सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. देवीचे पुढचे असे स्वरूप काल रा <clears throat> कालरात्री देवी, जिचे भ हे रूप हे अतिशय भयावह आहे. <clears throat> जरी ती भयावह असली तरी राक्षसांचा वध करण्यासाठी तिने हा अवतार धारण केलेला आहे. शुंभ निशुंभ ह्या राखता ह्या राक्षसांचा वध करण्यासाठी तिने हे रूप धारण केलेले आहे. खूप आभार मानायचे ह्या देवीचे. बीजाक्षर ओमद्वारे. देवीच्या विविध रूपांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. देवीचे पुढचे स्वरूप महागौरी, अतिशय शांत असे स्वरूप, ज्या दिवशी कन्या पूजन करण्यात येते असे महागौरी यांचे स्वरूप, अष्टमीची पूजा घालण्यात येते. खूप आभार मानायचे महागौरी देवींचे. बीजाक्षर ओमद्वारे. पुढचे नववे स्वरूप नवदुर्गा देवींची सिद्धिदात्री देवी, जिच्या उपासनेने सगळ्या सिद्धी प्राप्त होतात, तिचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगाचे फूल इथे उमललेले आहे. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार नवदुर्गा देवींचे. प्रत्येक क्षणाला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.